अ, नमस्ते, मी DR.snehal Ravindra ghuge. आज मी तुम्हाला जसं बोलले होते मागच्या व्हिडिओमध्ये की मी डॉक्टर गौरी पालवे यांच्या पप्पांना, आई वडिलांना भेटायला जाणार आहे. मी इथं आलेली आहे अ, काकांना भेटण्यासाठी. आज आपल्या गौरीचा दहावा आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत ज्या पूर्ण होत नाहीयेत, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझी एवढीच जनतेला विनंती आहे की ह्या आई वडिलांना काही यूट्यूब चॅनल ओपन करता येत नाही, त्यांना कोणता रेकॉर्डिंग करता येत नाही, त्यांना कोणता व्हिडिओ टाकता येत नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांचं प्रकरण दबू नये म्हणून ही गौरी पालवे जरी गेली असली तरी काकांना मी एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की तुमची एक गौरी जरी गेली तर तो- तरी तुमच्या दुसरी गौरी, तुमची दुसरी DR.snehal ghuge तुमची मुलगी असल्यासारखी आहे.
तर बाकीचे
आपण गौरीला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू. मला एवढीच इ- इच्छा आहे की काका, तुमच्या मनाने तुम्हाला काय वाटतंय की गौरीला कोणत्या कोणत्या प्रकरणात काय काय गोष्टी, मुद्दे आहेत तुमचे की तिला न्याय भेटला पाहिजे?
आज माझ्या लेकराचा दहावा झालाय, दहा दिवस होऊन सुद्धा आरोपी मोकाट फिरते. त्यांनी या एक नंबर आरोपीच्या वरचा त्रास त्या दोघांनी दिलेला आहे, मानसिक छळ केलेला आहे आणि ती काहीतरी संबंधाचं तिथं त्यांना जाऊन सांगितलं, फाईल तिच्या हातात पडन अशी ठेवली. हे सगळे आरोप आहेत. त्यांना लवकरात लवकर त्यांना कशी अटक होईल ती पाहा, म्हणजे ते तपासाला पण चांगलं होईल आणि माझ्या लेकराला न्याय मिळेल, ही माझी प्रमुख मागणी आहे मॅडम.
मी अ, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करते की हे खूप साधे लोक आहेत, ह्यांना काही युट्यूबवरती कोणतं चॅनल बनवता येत नाही. गौरी वारली त्याच्यानंतर दोन दिवस मीडियावाले आले, त्याच्यानंतर प्रकरण शांत झालेलं आहे. त्याच्यामुळं माझी एवढी विनंती आहे की सर, तुम्ही या प्रकरणामध्ये लक्ष घाला, लवकरात लवकर पुरावे बाहेर आले पाहिजेत आणि यांना न्याय भेटावा एवढीच माझी इच्छा आहे. ते ज्या त्यांची मुलगी ज्या फेजमधून गेली त्या फेजमधून मी जात आहे, म्हणून मी सगळ्यांच्या समोर आली आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे राजकारण आणू नका एवढीच विनंती आहे. काका, अजून तुम्हाला काय बोलायचं आहे?
आणखीन त्या एका माणसाला बार बार मी तेच सांगतोय, एका माणसाने कसं शक्य आहे का ते होणं? तिथलं काहीच माहिती नाही आणखीन आम्हाला, कसं आणलं, कसं का तिथं इन्क्वेस्ट पंचनामा कोणी सोडलं, काय काही नसताना ब्लेम लावतात लगे आत्महत्या केली. आत्महत्या नाहीच केली माझ्या लेकरांनी, ह्या तिघांनी मिळून मारलं त्याला, तर त्याची चौकशी काहीच नाही.
हम्म. बोल.
घसा दाबून इथं मार्क असती तर ती मार्क याची इकडं असती आपल्या हँगिंगची, आणि इथं मार्क कशी काय आली, जखमा कशा आल्या?
हम्म.
मग ते एका वेळेस मारून मारून तिला ऐकलं नाही, काहीतरी पॅक करून मारून टाकलं लेकरून, मग का गावा केला, फाशी घेतली, फाशी गेली, पळापळी झाली, मग आम्हाला फोन केला सगळीकडे माहीत झाल्यावर.
हम्म.
हे काय न्याय आहे का?
बर.
म्हणून मी बार बार विनंती करतो, मुख्यमंत्री साहेब असोत, गृहमंत्री असोत, आपल्या पंकजताई असो, अजित पवार असो, शिंदे साहेब, नीलमताईला, सगळ्याला मी विनंती करतो की माझ्या लेकराला न्याय द्या आणि लवकरात लवकर त्यांना अटक करा. बाकीचे म्हणजे तुम्हाला कळेल कोण खरं कोण, त्यांचे कॉल डिटेल काढा, किती वाजता आले, किती वाजता. आता एवढा अंदाज नाही ना पाहिजे, सगळा न्याय मिळाला पाहिजे ना. आणि फास्टॅगमध्ये करा, म्हणजे एखाद्या बाकीच्या मुली तरी मरणार नाहीत, आमची तर गेली. ते तर बार बार म्हणतोय की फास्टॅग करा, नॅको करा, काय तुम्हाला नियमात बसून टेस्ट करा, पण याचं दूधचं दूध पाणीचं पाणी करा, म्हणजे आम्हाला कळल.
फास्टॅगवर केस घ्या.
हम्म.
ही विनंती आहे.
तेच काकांचं म्हणणं आहे की आमच्या मुलीची केस फास्ट ट्रॅक वरती घ्या. फास्ट ट्रॅक वरती याच्यासाठी घ्या की जोपर्यंत ते जिवंत आहेत ऍटलिस्ट तोपर्यंत त्यांच्या मुलीवर ज्यांनी अत्याचार केलाय, त्यांच्या मुलीवर जो हा आता वेळ आलेली आहे त्या विरोधात त्यांना जो शिक्षा भेटेल आरोपीला ते बघण्याची त्यांना संधी द्या, एवढीच त्यांची मागणी आहे. अजून काकांना काय बोलायचं आहे, ते आरोपींच्या बॉडीवरती काहीतरी खुणा निघालेल्या आहेत.
हा, तर ते आता माझी मुलगी विरोध करत असेल म्हणून आरोपीला पकडला असेल, काही लागला असेल नका वगैरे, उगाच कुणा कशा येत्या.
हम्म.
हे तर एवढा म्हणतो हे घेतली बाहेरून आली,
प्रतिकार प्रतिकार करत असेल.
हम्म.
प्रतिकार केल्यामुळं ते खुणा झाल्या असतील, त्याच्यावर त्याची चौकशी करा. माझ्या मुलीच्या अंगावरच्या खुणाची नीट आणखी जाच करा. आणि नुसतं नॅचरल अननॅचरल डेट आहे. आता पीएमचा रिपोर्ट आलाय, आणखीन पीएमची तरी तीनशे दोन गुन्हा लागाना, नुसतं तीनशे सात लावला. त्यांनी मारली सगळ्यांनी समूह, याच्यात तर पोस्को लागायला पाहिजे, तिघांनी मिळून मारली पोरगी, एकाला माझी मुलगी मरू शकत नव्हती.
बरं, सीसीटीव्ही फुटेजचं काय झालं, समोर आले?
काहीच नाही, येतो म्हणले ते दाखवतील आल्यावर, पण पा अशी सोय पाहिजे. काही पालक नाही जाऊ शकतात मुंबई पुण्याला, त्यांना घरी येऊन दाखवायला पाहिजे. त्यांची घरी येऊन आई वडिलाचं म्हणजे एवढ्या लगेच मुंबईला जाऊन कुणी त्यांनी येऊन इथं जबाब नोंदायला पाहिजे, घरपोच सेवा द्यायला पाहिजे अशा ह्याच्यात. एक तर त्यांचं लेकरू गेलं, आर्थिक मानसिक सगळंच खच्चीकरण झालं आणि पुन्हा यान जाण याच्यातच आम्हाला लेटर पाठवायला लागले.
अशा प्रकारामध्ये जेव्हा गौरी पालवेंचं हे झालं त्या प्रकारामध्ये एकतर त्यांची परिस्थिती आईवडिलांची खूप नाजूक आहे, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक सगळ्याच परिस्थिती नाजूक आहे. अशामध्ये आईवडिलांनी आपल्या लेकराचं दुःख बाळगत राहायचं की पोलीस स्टेशनच्या चकरा मारायच्या किंवा तुम्हाला न्याय मागण्यासाठी मागं फिरायचं. माझी एवढीच विनंती आहे की त्यांची धावपळ करून घेऊ नका, त्यांना मुंबईला बोलवणं हे त्या गोष्टी करणं, त्यांना ते जिथं आहे तिथपर्यंत तुम्ही काय प्रोसिजर करताय तिच्या केसमध्ये ते त्यांना माहिती कळवा, एवढीच विनंती आहे. त्यांच्याकडे एवढी त्या फायनान्शियल स्टेबल नाही आहे की दरवेळेस येऊन मुंबईला ते चकरा मारतील. त्यांचं कुणी असं काही स्टेबल नातेवाईक तिथं नाही की ज्यांच्या घरी जाऊन ते इतक्या दिवस राहून या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतील. एवढीच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. आपल्या गौरीताईला न्याय भेटला पाहिजे, हे प्रकरण दबून द्यायचं नाहीये आपल्याला. आणि काका तुम्हाला एवढीच विनंती करते, तुम्ही दोघं पण जेवण वगैरे प्रॉपर करायचं, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची. तुम्ही दोघं जर प्रॉपर असताना तुम्ही दोघांनी स्वतःची काळजी घेतली तरच तुम्ही तुमच्या लेकरासाठी लढू शकाल.
आणि अशा केसेस होऊ नये पुन्हा म्हणून फास्ट निकाल लावा आणि जे काय वकील असो, जो खर्च असेल ते शासनाने करावा.
बस. हम्म.
कारण की हे काय बाकीच्याला एक तर लेकरू गेले आणि खर्चाचं पुन्हा त्यांना कोणाचा मुंबईचा पुणे असं होऊ नये. तर ती माझी विनंती आहे की पटकन पटकन निर्णय लावा आणि म- मोकाट फिरून नका देऊ. हे दोन राहिलेले त्या आरोपीला देऊ नका.
आणि घरपोच सेवा आहे. बोल ना.
म्हणजे लोकांकडे बॅड मेसेज जातो की हे प- मारून जर फिरत राहिले तर आणखीन दुसरी केस होती, आणखीन दुसरी केस होती.
आणि प्रशासनालाही पण विनंती, मुख्यमंत्री साहेबांनाही पण विनंती करण्याचा प्रयत्न करते मी की ह्यांची जी आर्थिक परिस्थिती ती एवढी प्रॉपर नाही आहे, आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, तर त्यांना एक चांगला सरकारी वकील शोधून द्यावा तुम्ही आणि ते सरकारी वकील त्यांची केस पुढं पाहिल आणि त्यांना न्याय भेटेल एवढीच माझी इच्छा आहे. आणि काकांचं खरंच जेन्युन रिझन आहे, त्यांना तिथपर्यंत जाणं अशक्य आहे, त्याच्यामुळं त्यांना जे काही तुम प्रोसिजर चालू आहे तिच्या केसमध्ये ते इथं तिला त्यांना पाहायला भेटावं, त्यांची धावपळ करू नये एवढीच विनंती आहे प्रशासनाला. एवढं बोलून मी माझं जे काही व्हिडिओ आहे ते संपवते. गौरी पालवेंच्या वडिलांची अजून एक मागणी आहे या प्रकरणामध्ये. काका, तुम्ही सांगू शकता तुमची काय मागणी आहे या प्रकरणामध्ये?
हो, तर ते जो आरोपीनी म्हणतो मी तीसशा एकतीसशा गेलो, तीसशावर आलो, तीसशावर एकतीसशा आलो, पुन्हा एकट्यानेच मी सोडलं तिला, एवढं सोडलं तर मग माझी मुलगी त्र्याहत्तर किलोची होती, मग ती किलो वजन देऊन त्याला तसा सीन क्रिएट कसा करते, म्हणजे पुन्हा कसं केलं तसं दाखवा ना आमच्या समोर, किंवा त्याचा व्हिडिओ बना, पोलीसला न्या, एस पीच्या अंडर करा ते, कारण मध्ये काही होऊ नये.
हम्म. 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 हम्म.
मग हे सगळं करून त्याच्याकडून घ्या, कसं लिफ्ट उघडली, कसं गाडीत टाकलं
हम्म.
ते शक्य नाही.
आणि सोडलं कसं वरून एकट्यानी, मग मदतीला नाही म्हणतो, त्यांचा काही दोष नाही, मीच हे केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे सगळा सीन रिक्रिएट केला की लगेच कळतंय आपल्याला तिच्यावर माडल्यावर खाली कसा आला, का वर कसा गेला, त्यांनी खिडकी कशी व ते काय हनुमान असं असं हे करायला, ते सगळं तुम्ही त्याचं आम्हाला फुटेज मिळावा, त्याचा सीन रिक्रिएशन करावं आमच्या समोर,
हम्म. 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 बरं, गौरीच्या वडिलांची ही मागणी आहे की त्या दिवशी जे घडलं, जसा जबाब त्यांनी दिलेला आहे, त्या दिवशी जे घडलं तेच पूर्ण प्रॅक्टिकली सीन रिक्रिएट केला जावा आणि गौरी पालवे यांच्या वजनाप्रमाणे त्यांच्या हातामध्ये तेवढं वजन देऊन त्या सगळ्या गोष्टी त्या ज्या त्यांनी जबाबामध्ये बोललेल्या आहेत त्या त्यांना करायला लावत, ही त्यांची इच्छा आहे.
आरोपीनं करावं.
थांबा थांबा, फोन राहू द्या, फोन राहू द्या.
तर प्रशासनाला ही विनंती आहे की त्या गोष्टी पण त्यांनी कराव्यात, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, एवढीच आमची इच्छा आहे. बस. ठीक.
मी आता गौरी पालवेच्या घरी आलेली आहे.
आमच्या नातीचा आम्ही आज
त्यांचे आजोबा, वडील आहेत आणि काही नातेवाईक आहेत. त्यांची मागणी आहेत काहीतरी, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बोला ना आजोबा, काय म्हणणं आहे तुमचं?
हो.
नाही नाही ते दोन आरोपी जी मोकार फिरतात ते काय करणार नाही, ते बरोबर अटकच व्हायला पाहिजे. ते जर नाही अटक दिली तर आम्ही बंगल्यासमोर त्यांचे उपोषण करून
हम्म.
मुख्यमंत्र्याच्या
बरं, कुणाच्या बंगल्यासमोर उपोषण?
हे करणार आहेत शेवटी ते गरजेच्या बंगल्यासमोर.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री
हम्म हम्म हम्म
हा, आम्ही मेलो तरी चालेल, मग काय शेवटी आमचं उरलं. आज आमच्या नातीचा धावा करून आलो होतो आम्ही, तरी ती पार्टी जरा मग रोज बोलतात जरा थोडीशी.
हम्म हम्म तो त्यांच्याकडे तुम्हाला काय, तुमचं काय म्हणणं आहे?
हा.
बोल, हा बरोबर, बोल.
बोलू ना.
बोल बोल बोल.
बोला ना.
आमचं म्हणणं आहे बुवा, ते दोन आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी, मग आमच्या गौरीला न्याय मिळेल, असं आमचं म्हणणं.
दहा दिवस झाले तर आजच दहावा झालाय लेकीचा. कोणत्या बापाला वाटन की दहा दिवसात बी आणखीन आरोपी असेच फुकट मोकाट फिरून द्यावं? तर जर दोन दिवस मी शासनाला विनंती करतो, गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना की माझ्या लेकीला न्याय द्या, फास्ट ट्रॅकमध्ये करा आणि हे आरोपी पटकन टाका. ते टाकल्याने आपल्या याला गती मिळेल, याला अटक करून टाका.
अटक करा.
आणि नाही जर झाले तर दोन दिवसांनी आम्ही सगळ्या कुटुंबासहित, आमचे चुलते चुलत्या सगळे लोक, आम्ही सगळं कुटुंब पोलीस स्टेशन असो, वर्षा बंगला, मुख्यमंत्री, गृहमंत्र्याच्या दारासमोर जाऊन बसणार आणि आमची मागणी मानणार.
मुख्यमंत्र्याच्या उपोषण करणार.
मग आमचं काही झालं तरी ते शासन त्याला जिम्मेदार राहील, कारण की आम्ही रोज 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 तेच तेच सांगून बी आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्हाला आता पर्याय शिल्लक राहत नाही. आमचा पोटचा गोळा गेला, याचं काहीच ते शासनाला गांभीर्य वाटत नाही असं वाटायला लागलं.